तर कशात मंडळी, बरे आहेत ना? तर मी आता चालले मिहीरच्या स्कूलमध्ये. आज त्याचा ओपन हाऊस आहे ना, तर मी स्कूलला चालले. तर स्कूलमधून आल्यावरती भेटते. चला बाय. मिहीरच्या स्कूलमध्ये आलेली. तर हे बघा, दिवाळीच्या सुट्टीचं प्रोजेक्ट. स्कूलमध्ये अशा प्रकारे. हे स्कूलमधलं आहे, म्हणजे दिवाळीच्या सुट्टीमध्ये मुलांना दिलेले प्रोजेक्ट. हे दिवाळीच्या सुट्टीत दिलेलं मुलांना सर्व. मागे पण आहे. एवढं सुंदर बनवले मुलांनी, किती छान छान बनवलंय. एवढी छोटी छोटी मुलं इथे छान बनवतात. मस्त वाटतं ना, एकदम सुंदर बनवलं एकदम छोट्या छोट्या मुलांनी. मी आता घरी आले, पण गोंगाट आहे तो रडण्याचा. बघूया काय चाललंय घरामध्ये. अच्छा, हा आहे ना, आला पुढेच. हा पण आलेला स्कूलमध्ये, पण माझ्या पुढे आला. बघू यांची काय मस्ती चालू आहे. बघा, ही पण मला बघून आईकडे होती, आता बघून लागली रडायला. सोड रे त्याला, सोड. टीव्ही आलाय. चला चालली आता, ही चालली स्कूलमध्ये. तर मायरा चालली नाही, लावू चालली स्कूलमध्ये. चला बाय बाय करा तिला, बाय बाय. आम्ही आणि पिट्टू स्टेशनला चालल्यात ना. स्टेशनला चाललो ना आपण. हा, पिशवी दादाचे कपडे चेंज करायचे आहेत म्हणून. तर चला आम्ही चाललो स्टेशनला. हां, आणि टी शर्ट पण चेंज करायचं आहे. चला आम्ही चाललो स्टेशनला. चला आमच्या इथल्या नाक्यावरती आलो आम्ही. चाललो स्टेशन. आणि हा आमचा पिट्टू.
हे बघा, इकडे पूर्ण इकडे खाली खाली वाटते असं वाटत नाही.
टेम्पो वगैरे नाही, गाड्या पण नाही, रिक्षा पण नाही आणि
हे बघा, मार्केट, मार्केट, हे मार्केट. तर आम्ही आता हे बघा, हे लहान मुलांचे कपडे, जीन्स स्वस्त भेटतात इकडे. आमचा नालासोपारा.
काय नाही, म्हणजे सण संपले म्हणून आज स्टेशनला पण गर्दी कमी आहे, पण ट्रॉफिक ही तर काय नेहमीचीच असते. नालासोपारामध्ये ट्रॉफिक काही कमी होऊ शकत नाही, पण आज ट्रॉफिक कमी आहे, पण माणसं पण जास्त नाही आहेत.
माणसं पण कमी आहेत.
आणि स्टॉल पण कमीच लागतात ना. आता आम्ही चाललो घरी, स्टेशनवरून घरी चाललो. तर आता तुम्हाला घरी जाऊन भेटू. आता उसाचा रस प्यायला थांबलोय. उसाचा रस पिते. माझं पोटात जरा दुखतं म्हणून मी उसाचा रस पिते. तर आता उसाचा रस पिऊन आता मी घरी जाणार. चला घरी. घरी आल्यानंतर कसा खेळायला लागलाय. घरी पोचल्यानंतर गाडीला मला धक्का धक्का देते.
सोड ना तू साईडला.
रात्रीचे 11:45 वाजल्यात, पण ह्या लोकांना अजून झोप नाही येत. झोपायचं तर हा बघा काय हे पडशील बघ बघ बघा ह्यांची मस्त कशी झोपायचं टाकून. ह्यांना रात्रीच्या पण झोप येत नाही. काय ग मायरा, झोप नाही येत ना? ना हा आ?
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
पिटुली, अगं पडली. ए पिटू, झोप नाही येत का? हे बघा, यांचे असेच नखरे चालू राहतील. आता काय माहिती किती वाजता झोपतील. तर चला आपण आता सर्व
झोपू आम्ही मित्रांनो, सकाळी आम्ही झोपू. आमची व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन पण दाबा. आणि बाय बाय. घंटी पण नक्कीच दाबा. बाय.